हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज ब्लॉग खूप लवकर स्टार्ट केला आहे, कारण आत्ता वाजलेत फक्त 9:45 झाले ते. मी पिल्लू पण लवकर उठले होते आणि माझं पण सगळं लवकर आवरून झालंय. माझी आंघोळ वगैरे झाली आहे. आता ह्या दोघांना चारायचं आहे, त्यासाठी त्यांना ना रव्याचा उपमा बनवते, तर ते त्यांना भरवून घेते. नको. आणि हा पोरगा बघा, याला फक्त दरवाजा लावायचा वेळ असतो. चला चला चला, इकडे या, इकडे या. आणि शर्विलने काय केलंय, उठल्या उठल्या ना टोपी काढली आहे कपाटातून आणि ती स्वतःच घातली आहे. शरू इकडे ये जरा, शरू. हे बघा, ह्या पिल्लूनी काय केलंय. इकडे बघ, कुठून काढली तू टोपी? कुठून घेतली? सगळ्यांना हाय कर, हाय कर सगळ्यांना, चल हाय करा. मी बसू गाडीवर? मी बसू तुझ्या गाडीवर? इथं बसू मी? मी बसू? इकडे बघ ना, इकडे बघ ना. हां, हाय कर सगळ्यांना, हाय कर. जेवले का विचार, जेवले का? ऊ गाणं म्हणून दाखव सगळ्यांना. आणि बुबू कसं करते? बुबू असं करते बुबू. तुझे नाक कुठे? नाक इथे आहे तुझे नाक. आणि डोले, डोले कुठे? डोले अच्छे डोले. <laughs> आणि ही टोपी कोणाची आहे? ही टोपी छान छान टोपी कोणाची आहे? कोणाची आहे? दादाची टोपी कुठे आहे? आणि ना शौर्य दादा टोपी घालतो त्याच्यातून. शौर्य टोपी घाल, टोपी घाल. माझी टिकली नाही काढायची, टोपी घाल. एक नो नो, हे बघ हे बघ हे बघ. औ नाही, टोपी माझी टिकली काढायची नाही. अरे मी आताच लावली. नो नो. आणि हा माझा शौर्य दादा. शौर्य दादा टोपी घालणार आहे, घाला घाला टोपी घाला, टोपी घाला दादुड्या, टोपी घाल, टोपी घाल. आणि शौर्य दादा माझा किती गुड बॉय बघा, स्वतःची टोपी स्वतःच घालतो, अशी टोपी घालतोय. अरे वा वा वा, अशा हा अशा घे. ओके. अगं माझे दादुडा किती छान, किती छान दादा तो. चला आता ना मला नाश्ता करायचा आहे. चपाती भाजी वगैरे बनवलेलीच आहे, डब्याला बनवलेली, तर नाश्ता मी पण करून घेते आणि या दोघांसाठी पण आहे ना खायला बनवायचं आहे, तर ते पण बनवून घेते आता. आणि मग थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत. काय करतोय? पाणी पितोय तू? शरू अय पिला, आंघोळ पांघोळ करून पण तुला टोपीच घालायची का? ए पिलू बघा, आंघोळ वगैरे झाली याची आणि तरी पण ती टोपी सोडायला मागत नाहीये. इकडे बघ, तुझा मेकअप दाखव, कसे मेकअप केला. टिक्की कुठे लावले? टिक्की कुठे लावली तू? आणि इकडे शौर्य दादा आहे. शौर्य दादा काय करतोय? तू पण टोपी घालून बसलाय. कुठे जायचंय? भूर जायचंय का? आणि आम्हाला गाणं बघायला लय आवडतात. नाचो शरू, नाच.
तर आता या दोघांना तर आंघोळ्या घालून झाल्या ते. आणि आज आई पण घरी नाही, त्या पण कामाला जायला लागल्यात आजपासून. त्यांची सुट्टी संपली आहे, मग त्या कामाला जावं लागलं ते. तर आत्ता सगळं काय आवरायचं, या दोघांना पण सांभाळायचं आहे. आणि आज ना मला दुपारी तूप बनवायचं आहे. हे दोघं झोपल्याशिवाय तर काय बनवता येणार नाही, त्यामुळे ह्या दोघांना आधी झोपी घालते. तर थोडेसे भांडे आहेत, ते भांडे पण घासून घेते. आणि आता ना जेवण बनवायचे. तर काय आज दोघंच आहेत आम्ही, भाऊ आणि मीच आहे. तर मग म्हटलं ना थोडासा डाळ भातच बनवल दोघांसाठी आणि ह्या पिल्लांसाठी पण काहीतरी खायला बनवते. कपाट पण आवरायचं आहे मला आज. बघू आता कसा वेळ भेटतो. हे दोघं झोपल्याशिवाय तर काही जमणार नाही आहे करायला. तर मग जसं जसं वेळ भेटेल तसं तसं मी तुम्हाला ते दाखवलंच आणि तसं तसं मग सगळी काही कामं आवरून घेईल मी. आणि हो, खाली आहे ना गार्डनला मोगऱ्याच्या फुलांची झाडं आहेत. तर मग ना सकाळी आईंनी ना मोगरा छान तोडून आणला होता. तो खूप छान वास येते. सीझनचा पहिलाच मोगरा, खूप छान वास आहे मोगऱ्याच्या फुलांचा. मोगरा म्हटलं की बस गजरा मोगरा बायकांचा कसा आवडीचा विषय असतो. तर चला आता पटपट कामं आवरून घेते. आणि ही दोन पिल्लं बघा, हे बघ काय करताय तुम्ही. दोघांना पण पाणी दिले प्यायला. आता कसं उन्हाळा आहे त्यामुळे त्यांना पाण्याचं जरा जास्तच पाणी देत असेल. बॉटलमध्ये पाणी दिलं तरच पितात, नाही तर मग असं पाण्याच्या ग्लासमध्ये पाणी दिलं की मग असं त्याची वाट लावत असतात. हे काय दोघं जण आता खेळतात आहे. दोघांना दोन गाड्या काढून दिल्या ते. शरू शरू, आणि हा पोरगा काय टोपी काढायला मागत नाही. आंघोळ झाली, सगळं आवरलंय. हे बघ मेकअप बघू, कसं मेकअप केलं दाखव. टिक्की कुठे लावले, टिक्की कुठे लावले दाखव सगळ्यांना. कुठे लावले टिक्की? इथं लावले टिक्की. अरे वा वा. आणि शौर्य दादा इकडे बघू, तुझे मेकअप बघू, तुझे मेकअप बघू, कसे मेकअप केले शौर्य दादानी. तर दोघांना पण पाणी दिले प्यायला आणि आता हे खेळतील. तर तोपर्यंत ना पटपट कामं आवरून घेते मी माझ्या. तर ना आता जेवण वगैरे सगळं काही झालं आहे, बाळांना पण चारून वगैरे झालं, त्यांच्या आंघोळ्या वगैरे तर मगाशीच झाल्या होत्या. मग त्यानंतर आता त्या दोघांचं पण आवरले आणि दोघं पण झोपले ते. हे बघा. आणि या दोघांना ना असं पालथंच झोपायला लागतं. शर्विल तर पालथाच झोपतो, त्याला सरळ करायला गेलं की उठून बसणार. आता तसं इथे तास दीड तास तरी झोपतील छान. तर तोपर्यंत ना मी कपाट आवरून घेणार आहे. माझ्या कपड्यांचं कपाट, आता माझ्या साड्यांचं तर नाही आवरणार, कारण ते असं एवढं फास्टमध्ये आवरून होणारच नाही. त्यांचं कपाट आहे, त्यांचं कपाट आवरते. आणि त्यांना तसं तर ते व्यवस्थित कपडे वापरतात ठेवलेले, पण मग तरी पण ना थोडं अस्ताव्यस्त होतच असतं. तरी त्यांच्या कप्प्यामध्ये ना हँगर वगैरे सगळं आहे, पण त्यांना अजिबात आवडत नाही. फक्त इस्त्री केलेले एखाद दुसरा ड्रेस ते हँगरला लावून ठेवतात. आणि माझ्या कपाटात साड्या तर झाल्याच आहेत तिकड तिकडे. आणि बाळांचं कपाट तुम्हाला दाखवते. आणि हा बघा बाळांचा कप्पा, असं सगळं अस्ताव्यस्त पडलं आहे. घड्या घातलेले कपडे जरी असले ना तरी पण कपडे काढायला गेलं की त्यांचे एक ना एक एक ना एक कपडे निघतच राहतात.
आणि हे इकडे आहे ना आहोंचं कपाट आहे. हे त्यांचे जे रेग्युलरचे कपडे असतात यूज करायचे ते आहेत. आणि हे कधी न वापरात येणारे जास्त कपडे, तर हे व्यवस्थितच ठेवलेले आहेत. तरी पण बघा हे कसं ठेवून दिलं आहे सगळं. आणि सकाळी आहे ना हे कपाट आहे ना, ही बाजू आहे ना त्यांच्या कपाटाची, शर्विलने उघडली होती, तर त्यांनी ना सगळी कपडे खाली घेतलेत, सगळं इकडचं तिकडं करून टाकले. तर ना त्यांचे रेग्युलरचे कपडे आणि नवीन कपडे असे सगळे सेपरेटच ठेवलेले असतात मी. पण आहे ना शर्विलने आज कपाट उघडून इतका धुमाकूळ घातला आहे त्या कपड्यांमध्ये. आणि आत्ता आहे ना त्याला 1-2 दिवस झाले, तो माझाच मूर्खपणा ठरला की मी त्याला कपाट उघडून दाखवलं आणि त्याला म्हटलं उघड, तर त्याने ते उघडायला शिकलं आणि मग आता तो तेच करतो, कपाट उघडतो, त्यातलं काही पण काढतो कपडे, इकडचे तिकडे तिकडचे इकडे करत बसलाय. तर म्हटलं आता ते पटकन आवरून घेते. तर माझं तर काही साड्यांचं कपाट आवरणार नाही आहे, कारण मग ते जर आवरायला बसले तर भरपूर वेळ जाईल आणि मला अजून तूप पण बनवायचं आहे. हे दोघंजणं झोपले तर तोपर्यंत मला आवरून घ्यायचं आहे सगळं. तर आता पहिले त्यांचं कपाट आवरून घेते, कारण त्यांच्या कपाटात तर काही नाही, मोठे मोठ्या कपड्यांच्या घड्या घालायला काही वाटत नाही एवढं. मग म्हटलं आता ते पहिलं तेच आवरून घेते आणि शर्विल आणि शौर्याचं कपाट सगळ्यात शेवटी आवरेल, तोपर्यंत हे पिल्लू पण झोपले ते. तर मग ना पटपट घेते आता. सगळा पसारा या पोरांच्या कपड्यांचा आहे फक्त. आणि याच्यात ना बरेचसे कपडे यांचे जीन्सचेच पॅन्ट आहेत, पण जीन्स पॅन्ट घालायलाच नको म्हणतात अजिबात. आणि कसं घरात रेग्युलर वापरायला काही जीन्स पॅन्टीचा उपयोग होत नाही. हे बघा या पूर्ण सगळ्या जीन्स आहेत, आता या कधी घालणार आहेत ते काय माहिती. बरेचसे कपडे त्यांना छोटी वगैरे झाले तर मग यांना त्यांची छोटी जी झालेली कपडे आहेत ना ती पण साईडला करून ठेवायची आहेत, कारण मग त्यांचा वापर होत नाही आणि मग कपाटात बिनकामाचीच गर्दी जास्त होते. आणि रेग्युलर यूजचे जे त्यांचे कपडे असतात ना ते भेटत नाहीत आणि असे बिनकामाच्या कपड्यांची जास्त गर्दी होते. आणि मग ते बिनकामाच्या कपड्यांची गर्दी झाली ना की रेग्युलर यूजसाठी जी कपडे पाहिजेत ती काही भेटतच नाहीत, म्हणजे हाताला येतील ती घालायची, असंच चालू आहे सध्या. तर मग म्हटलं ना त्यांचं कपाटच पूर्ण आवरून ठेवते.
परत परत किती आवरून ठेवलं तरी 2 दिवसांनी परत त्याची आहे तीच तरा होणार आहे, तरी पण हे आवरूनच. आणि ही जीन्स आहे ना, आणि हे जे कपडे आहेत ना, हे त्यांचे ना सगळ्यात पहिली जीन्स आहेत बाळांची. मला वाटतं त्यांच्या जन्मानंतर ज्यावेळेस दसरा होता ना, पहिलाच दसरा, त्यावेळेस त्यांना कपडे घेतले. किती छोटूशी आहे ना, आता तर ती येणार पण नाही त्यांना. आणि आम्ही ज्यावेळेस त्यांना दोघांना कपडे घेत असतो ना, तर सेम सेमच कपडे घेण्याचं बघतो, कारण तसं इथे ट्विन्स आहेत त्यामुळे ना, आणि आम्हाला असं वाटतं की ते दोघांना पण सेम सेम कपडे असावे. फक्त जर कधी नाहीच भेटले तर मग साईजमध्ये थोडंसं मोठी छोटी घेतो, पण एक सेम सेमच कपडे घेतो. त्यांना बरेचसे कपडे आहेत ना सेम सेमच आहेत. तर इकडे ना सगळे त्यांचे कपडे मी सेपरेट करून ठेवलेत, म्हणजे की जसं इकडेच त्या एका बाजूला आहेत ना सगळ्या जीन्स वगैरे ठेवल्या, ज्या रेग्युलर यूज करता येईल अशा पण आहेत आणि काही न वापरणाऱ्या जीन्स अशा पण सगळ्या सेपरेट करून ठेवल्यात. आणि इकडे त्यांच्या रेग्युलर वापरायचे शॉर्ट पॅन्ट्स आहेत, इकडे काही टी शर्ट शर्ट्स सगळं ठेवलं आहे असं. आणि एकीकडे ना टॉवेल्स वगैरे त्यांचे दोघांचे पण. आणि हे ना काही गरम कपडे आहेत, फुल पॅन्ट्स आणि जर्किन वगैरे, मग ते कसं रेग्युलर आता यूज नाही करायचं ना, तर मग आता ना हे सगळे जे स्वेटर्स वगैरे आहेत ना ते पण साईडला ठेवून देणार आहे. आणि ही सगळी त्यांचे जे खूप छोटे झालेले कपडे किंवा आता वापरातच येणार आहेत ना असे कपडे पण मी साईडला करून ठेवलेत. मग ते काय करेल सगळ्यात आहे ना व्यवस्थित पॅकिंग करून आहे ना बेडमध्ये ठेवून देईल. आणि इकडे यांचं कपाट पण आवरलं आहे. इकडे त्यांचे रेग्युलरचे शर्ट, टी शर्ट आणि या बाजूला आहे ना सगळे पॅन्ट्स वगैरे ठेवले. तर त्यानंतर मग आहे ना खालच्या कपड्यामध्ये आहे ना जे त्यांचे बाहेर जाण्या येण्यासाठी जे शर्ट्स लागतात मग ते प्रॉपर वगैरे करून ठेवले आणि या साईडला पॅन्ट्स असं सगळं ठेवून दिलं. आणि तोपर्यंत ना इकडे बाळांचा पण कप्पा आवरून ठेवला होता. त्यांचे एका बाजूला शर्ट्स आणि एका बाजूला सगळ्या छोट्या पॅन्ट वगैरे ठेवल्या होत्या. आणि खालच्या बाजूला आहेत ना जे गरम कपडे ठेवले होते ना तर ते सगळे ना खालच्या बाजूला ठेवले आणि जीन्स वगैरे सगळं एका साईडला ठेवून दिलं होतं. म्हणजे कसं ते ज्यावेळेस घ्यायच्या टायमिंगला ना बरोबर पडतं.
अशी ना कपडे वगैरे आवरले सगळे. त्यानंतर मग आहे ना बाकीची पण तयारी केली. तूप पण तर बनवायला वेळ भेटलाच नाही. माझं कपाट वगैरे आवरून झालं तर लगेच बाळ उठले होते, मग त्यामुळे तूप बनवायला काही वेळ भेटला नाही. मग म्हटलं स्वयंपाक तरी लवकर बनवून घ्यावा. अरे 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 अरे, तर मग ना स्वयंपाक लवकर बनवून घेतला मी. आणि ना स्वयंपाक वगैरे झाले आता. आणि हे चाललंय पिल्लांचं खेळणं. हे बघा, शरू कुठे तू?
आता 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 असं असं दम भरतोय. अरे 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 हा ओ ओ ओ ओ डोक्यावर नाचायचंय. आणि शौर्य आहे इकडे, शौर्य. आणि हा शौर्य बघा, आमचा छोटूसा शौर्य किती छोट्या जागेत बसतो. शौर्य, ए शौर्य इकडे बघ दादू, ए शौर्य दादू इथे बघ, वरती बघ, वरती बघ, काय करतोय? ए काय करतोय तू? अशी टक्कर देते मम्माला. ओहो, तुला एक टिकलीशिवाय दुसरं काय सुचत नाही बघ. काय करतोय? काढलीस का? काढलीस? हे बघ हे बघ हे बघ, हे पोराचं असं पळायचं काम आहे. हाय करा, हाय करा. आता आता बास बास बास, एवढं नाही ओरडायचं. गोल गोल राणी करते, गोल गोल राणी. शौर्य दादा आहे तू, तू कोण आहे? शौर्य दादा आहे ना माझा. आणि हा माझा पिल्लू शौर्य, हे खूप शांत पिढू आहे पण खूप आगाव आहे, हो ना? शौर्य तसं माझा शांत आहे, कशात येत नाही, व्हिडिओमध्ये वगैरे जास्त येत नाही शौर्य, कारण तो ना अजिबात असा त्याला खेळण्यामध्येच असतो, तो जास्त त्याच्या खेळण्यातच दंग असतो, त्याला असं बाकीच्या काही घेणं देणं नसतं, मम्मी काय करते काय नाही किंवा असं काहीच नसतं. तसं शर्विल म्हटलं ना तर त्याला कॅमेरा चालू केल्या केल्या पहिलं शर्विलला समोर यायचं असतं, त्याचं चालूच असतं तसं. आणि हे बघा दोघांचं खेळणं कसं चाललं. काय करताय तुम्ही? ए पिल्लांनो काय करताय? अरे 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 कुस्ती, अरे कुस्ती, अरे कुस्ती, अरे बास बास दादा लागल, दादा लागल त्याला शौर्य. हा चला उठा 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 उठा, बास झालं, चला हा उठा. बघा दुपारीच कपाट आवरून ठेवलंय आणि हा पोरगा बघा कपाट खोलून काय करतोय. शरू तर ना आता पोरांचा दंगा चालूच आहे आणि आता वाजले 8:30 झाले ते. तर मग आता जेवण वगैरे करून गेलं आणि दुपारी डाळ भात बनवलं होतं, तर ना डाळ भरपूर शिल्लक राहिली होती, मग त्यामुळे ना मी जास्त काही बनवलं नाही, थोडीशी भाजी आणि भाकरी वगैरे बनवून घेतल्यात. आणि बाळांसाठी पण जेवण केलं तयार, त्यांच्यासाठी पण आहे ना खिचडी बनवली, तर मग त्यांना ती पण चारून घेईल आता. ए
काय करताय रे तुम्ही? तर आता जेवण वगैरे सगळं करून घेते. पिल्लूंना पण भूक लागली दोघांना, त्यांना पण जेवण वगैरे चालून गेले. पोराने टिकली काढून पळालाय तसा पळालाय तो. तर हे बघ, पळाला परत. जागेवरती बसायचंच नसतो, नुसती गाडी घेऊन पळायचं, नाही तर असं काही ना काही उद्योगच करायचं काम असतं. तर चला आता जेवण वगैरे करून घेते. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.